म्हसळा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आणि 9 नगरसेवक यांचा शिवसेनेत प्रवेश. raigadमध्ये मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना मोठा धक्का दिला आहे. मंत्री आदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील म्हसळा नगरपंचायतीवर आज शिवसेनेचा भगवा फडकला. म्हसळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा फरीन बशारत यांच्यासह 9 नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मंत्री उदयजी सामंत यांच्या उपस्थितीत mumbai येथे शिवसेनेत प्रवेश केला आहे. म्हसळा श्रीवर्धन राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. याच मतदारसंघातून पूर्वी सुनील तटकरे यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती, तर सध्या 2 टर्म आदिती तटकरे निवडणूक लढवत आहेत. म्हसळा नगरपंचायत शिवसेनेच्या ताब्यात आल्याने raigadमध्ये शिवसेनेची सरशी तर राष्ट्रवादीची पिछेहाट झाल्याचे मानले जात आहे.